सद्गुरु भक्ती मराठीमध्ये आपले स्वागत. आज आपण एका वेगळ्याच विषयावरती बोलणार आहोत, ते म्हणजेच पावसाळ्यामध्ये आरोग्याची काळजी कशी घ्यायची. पावसाळा सुरू झाला की निसर्ग आनंदाने बहरतो. सर्वत्र वृक्ष, वेली पानांनी, फुलांनी बहरतात, तजेलदार दिसतात. वर्षभरामध्ये एकदाच येणारा हा ऋतू पावसाळा जणू सृष्टीला वर्षभराचे पोषण देतो. नद्या नाल्यांना पाणी येते, पूर येतात, जमिनीमध्ये ओलावा मुरतो, हवा दमट होते, कोंदट होते. त्यामुळे निसर्गाला सुखावणारा हा ऋतू आपल्याला सुद्धा आनंद देतोच. खरे तर मस्त पडणारा पाऊस, हिरवागार झालेला निसर्ग, खळाळते धबधबे म्हणजे ट्रिपला किंवा छोट्या पिकनिकला तरी जायलाच हवे. भुरभुर पडणाऱ्या पावसात एकदा तरी भिजायलाच हवे आणि बाहेर पडल्यावर गरमागरम वाफाळता चहा आणि गरमागरम भजी यांचा मोह टाळणे केवळ अशक्य. पावसाळ्यात तळलेले आणि चमचमीत पदार्थ खाण्याची तीव्र इच्छा होते. सतत काहीतरी गरम प्यावेसे वाटते. त्यामुळे चहा, कॉफी जास्त प्रमाणात घेतले जाते. समोसे, वडे, भजी, मिसळ असे पदार्थ खावेसे वाटतात आणि सहज उपलब्ध असल्याने ते खाल्लेही जातात. एखाद्या वेळी असे पदार्थ नक्कीच खावेत, मात्र खाताना ते ताजे बनलेले आहेत की नाही हे एकदा पाहावे. अनेकदा एकदा तयार करून ठेवलेले पदार्थ पुन्हा पुन्हा त्याच तेलात तळून काढतात आणि गरम म्हणून देतात. हे मात्र पचनास त्रासदायक ठरते. पावसाळा आहे म्हणून वारंवार हे पदार्थ खाणे टाळावे. तर पावसाळ्यामध्ये काय खाऊ नये? तर या ऋतूमध्ये मांसाहार जास्त केला जातो. एकत्र या हवेमध्ये चमचमीत मांसाहार चांगला वाटतो आणि आजही अनेक घरांमध्ये श्रावण महिन्यात मांसाहार केला जात नाही. त्यामुळे त्याआधी भरपूर खाऊन घ्यावे हा हेतू असतो. मात्र अति तेथे माती या न्यायाने तो मांसाहार चवीला चांगला लागत असला तरी पचनाला जड पडतो. त्यामुळे वारंवार खाल्ल्याने त्रास होतो. या ऋतूमध्ये मासे खाणे टाळावे. चिकन किंवा मटण याचे तंदूर प्रकार म्हणजेच भाजलेले मांस खावे. तिखट मसालेदार रस्सा खाणे टाळावे. पावसाळ्यात होणारे आजार किंवा कोणते रोग होतात हे पाहूयात. मुळात प्रत्येक ऋतूचा आपल्या शरीरावर काही ना काही परिणाम हा होतच असतो. त्याप्रमाणे पावसाळ्यामध्ये पचन मंद होते. अनेकदा खूप भूक लागत नाही. या ऋतूमध्ये आम्लपित्त होते. त्यामुळे घशाशी आंबट पाणी येणे, मळमळ होणे, क्वचित आंबट कडू उलटी होणे असेही त्रास होतात. थंड व दमट हवेमुळे सर्दी, ताप, खोकला असे त्रास होतात. दमा असणाऱ्या लोकांना या हवेमध्ये दम जास्त लागतो. हल्ली डासांमुळे होणाऱ्या डेंग्यूसारख्या आजाराचे प्रमाण ह्या हवेमध्ये जास्त वाढते. यासाठी काय करावे?
खरे तर आजार होतात कारण आपली प्रतिकारशक्ती पुरी पडू शकत नाही, ती पुरेशी नसते. कारण रोजच्या जीवनशैलीमध्ये आपण नियमित चांगला सकस आहार घेणे, पुरेशी झोप घेणे आणि नियमित व्यायाम करणे या गोष्टी सातत्य ठेवून करत नाही. जर या गोष्टी नियमित केल्या तर हवामानातील बदल किंवा छोटे क्वचित आहारातील बदल हे तितकेसे त्रासदायक ठरत नाहीत. त्यामुळे रोजच्या रुटीनमध्ये वरील तीन गोष्टी नक्की पाळाव्यात. पावसाळ्यात कोणती काळजी घ्यावी ते म्हणजेच बाहेर सतत खाऊ नये, सतत चहा घेऊ नये. दिवसातून 2 कप चहा प्यावा. गरम प्यावेसे वाटत असल्यास भाज्यांचे किंवा चिकनचे सूप प्यावे, ते आरोग्यदायक असते. गरम ताजे अन्न खावे, शिळे फ्रीजमधील अन्न टाळावे. दम्याचा त्रास असणाऱ्यांनी गरम कपडे घालावेत. छाती, घसा, कान, पाठ रोज थोडे शेकावे. खूप दम लागत असल्यास लंघन करावे. फक्त गरम सूप पीत राहावे. खूप खाणे टाळावे, दम लवकर कमी होतो. थोडक्यात काय तर पावसाळा एन्जॉय करायचा असेल तर सतत तेलकट खाण्याचा मोह टाळावा. गरम अन्न घ्यावे, फ्रोझन फूड टाळावे, थंड टाळावे. सकस, ताजे, गरम व साधे अन्न घ्यावे व गरजेनुसार गरम कपडे घालणे, शेकणे करावे. घरामध्ये नियमितपणे ओवा, कडुलिंब, सुंठ गरम करून त्याचा धूर करावा आणि तो घरामध्ये फिरवावा. त्यामुळे हवा शुद्ध होते. डास, माशा हे उपद्रवकारक जंतू घरात राहत नाहीत. थोडक्यात आणि अतिशय छोट्या उपायांनी पावसाला आणि या ऋतूला एन्जॉय करणे सहज शक्य आहे. पावसाळ्याला आरोग्याची काळजी घेतली. स्वच्छतेचे 6 नियम आपण पाळले पाहिजे. ते म्हणजे उकळलेले किंवा फिल्टरचे पाणी प्या. पावसाळ्यात पाण्यातून होणारे आजार टाळा. साबणाने हात धुणे न विसरू नका. जंतूपासून बचावासाठी साधी सवय आणि मोठा परिणाम होतो. घर आणि परिसर नेहमी स्वच्छ ठेवा. आजारांचा उगम असतो हा अस्वच्छतेत असतो. साचलेले पाणी दूर करा. डासांचा बंदोबस्त करा. डेंग्यू, मलेरियावर प्रभावी उपाय हा होऊ शकतो. फळे, भाज्या नीट धुवूनच खा. सेंद्रिय रसायनांपासून आणि विषाणूंपासून संरक्षण. ओले कपडे वेळेवर वाळवा आणि बुरशीला नाही म्हणा. सर्दी, खोकला, त्वचारोग यापासून बचाव होतो. स्वच्छता हीच खरी सुरक्षा.
पावसाळा करा आनंददायी, आरोग्य ठेवा हे जबाबदारीने. पावसाळ्यामध्ये अपरिहार्यपणे असणारी फळे, भाज्या वाहतुकीमध्ये अस्वच्छ होतात. परिणामी जंतुसंसर्ग न होण्यासंबंधी काळजी घेण्याच्या अनुषंगाने बाहेर खायची वेळ आली असता गरम, उकळलेले आणि शिजवलेले खावे. सँडविच, पाणीपुरी, भेळ, फळांचा रस, फ्रूट प्लॅटर आणि ज्या ज्या पदार्थात कच्च्या भाज्या असतात असे सप्स, बर्गर, सॅलड टाळावेत. उपहारगृहात पालेभाजी मिश्रित भाज्या जसे पालक पनीर, मेथी, लसुणी वगैरे टाळलेल्याच बऱ्या. कोठा हलका असता सकाळ संध्याकाळ चिमूट चिमूट सुंठ पावडर घ्यायला काही हरकत नाही. घरात महापालिकेचे पाणी पिण्यासाठी वापरत असल्यास उकळून, गार करून किंवा कोमट पाणी प्यावे. पावसाळ्यात मुसळधार पावसामुळे काही भागात पाणी साचू शकते, ज्यामुळे डास, माशा, किडे इत्यादी रोग निर्माण करणाऱ्या कीटकांचे प्रजनन स्थळ तयार होते. म्हणूनच पावसाळ्यात डेंग्यू, ताप, मलेरिया, टायफॉईड, अतिसार इत्यादी आजार सामान्य असतात. वाढत्या आर्द्रतेमुळे बॅक्टेरिया आणि बुरशीची वाढ होते, ज्यामुळे अन्न सहजपणे दूषित होते. अयोग्य अन्न हाताळणी आणि साठवणूक केल्याने अतिसार, गॅस्ट्रो आणि अन्न विषबाधा यासारखे अन्नजन्य आजार होऊ शकतात. पावसाळ्याशी संबंधित आरोग्य धोके कमी करण्यासाठी वैयक्तिक स्वच्छतेवर लक्ष केंद्रित करणे आणि आजारी पडू नये म्हणून योग्य प्रतिबंधात्मक उपाय करणे आवश्यक आहे. येथे आपण पावसाळ्यासाठी काही उपाय पाहणार आहोत, तर कोणती खबरदारी घ्यायची हेही पाहणार आहोत. पावसाळ्यात आरोग्याचे रक्षण करण्यासाठी आणि समुदायाचे एकंदर कल्याण करण्यासाठी आवश्यक ती खबरदारी घेतली पाहिजे. वैयक्तिक स्वच्छता ही पावसाळ्यातील खबरदारीचा गाभा आहे. वैयक्तिक स्वच्छता राखल्याने पावसाळ्याशी संबंधित धोके आणि आव्हाने हे दूर होतात आणि एक सुरक्षित, निरोगी समाज निर्माण व्हायला मदत होते. वैयक्तिक स्वच्छतेच्या महत्त्वाबद्दल आपण माहिती पाहूया, ते म्हणजे स्वच्छ हात. पावसाळ्यात विषाणू, जीवाणू आणि बुरशीच्या वाढीसाठी आणि संक्रमणासाठी एक आदर्श परिस्थिती निर्माण होते. योग्य हात स्वच्छता राखल्याने संसर्गजन्य घटकांचा प्रसार रोखला जातो. म्हणून तुमच्या हातातील जंतू नष्ट करण्यासाठी हँडवॉश, डेटॉल लिक्विड हँडवॉश आणि पाण्याने नियमित हात धुतले पाहिजे. त्यामुळे त्वचेचे संक्रमण आणि गॅस्ट्रो, श्वसन संसर्गाचा धोका हा कमी होतो. दुसरं म्हणजे त्वचेची काळजी घेतली पाहिजे. मुसळधार पावसामुळे आर्द्रता वाढते आणि त्वचा ओलसर किंवा तेलकट राहते. यामुळे बुरशीजन्य संसर्ग, पुरळ आणि मुरमी होतात. आंघोळ करण्यासाठी अँटीबॅक्टेरियल साबण वापरा. त्वचेच्या समस्या टाळण्यासाठी हे योग्य ठरते. श्वसनाचे आरोग्य म्हणजेच ॲलर्जीमुळे होणारा विषाणूजन्य ताप आणि श्वसन मार्गाचे संसर्ग या पावसाळ्यात येणाऱ्या सामान्य समस्या आहेत. म्हणून पावसाळ्यात विषाणूजन्य तापाबद्दल माहिती मिळवा. तसेच खोकताना, शिंकताना तोंड झाकून घ्या आणि आजारी असलेल्या लोकांशी जवळचा संपर्क टाळा. अन्न स्वच्छता. ताजे अन्न खाण्यापूर्वी फळे आणि भाज्या व्यवस्थित धुवा. पावसाळ्यात ताजे शिजवलेले अन्न खा. अन्न शिजवल्याने हानिकारक जीवाणू नष्ट होतात आणि अन्न खाण्यासाठी सुरक्षित राहते. उरलेले अन्न खाणे टाळा, कारण उष्ण आणि दमट हवामानात जीवाणू सहजपणे वाढू शकतात. अन्न साठवणूक ते म्हणजेच अन्न उघडे ठेवू नका. माशा अन्न दूषित करू शकतात आणि पोटात संसर्ग होऊ शकतात. जर तुम्हाला रस असेल तर तुम्ही पोटाच्या संसर्गापासून बचाव करण्याबद्दल अधिक माहिती वाचू शकता. स्वच्छ परिसर. साचलेले पाणी टाळा. कचऱ्याचे ढीग आणि साचलेले पाणी हे डास आणि माशांचे प्रजनन केंद्र आहे. म्हणून तुमचा परिसर स्वच्छ ठेवा आणि उघड्या भांड्यात पाणी साठवणे टाळा. पृष्ठभाग हा निर्जंतुक करा. पृष्ठभागावर बुरशीची वाढ रोखण्यासाठी तुमचे घर स्वच्छ आणि कोरडे ठेवा. घर स्वच्छ करताना अँटीसेप्टिक लिक्विड नियमितपणे वापरा. या व्यतिरिक्त हानिकारक जीवाणू नष्ट करण्यासाठी आणि स्वच्छ वातावरण राखण्यासाठी वारंवार स्पर्श होणाऱ्या जंतुनाशक स्प्रे किंवा अँटीसेप्टिक लिक्विडचे वापर करा. पाऊस सुंदर असतो, पण तुम्ही निरोगी राहिलात तरच तुम्ही त्याचा आनंद घेऊ शकता. पावसाळ्यामध्ये आरोग्याच्या समस्या सामान्य सर्दी आणि फ्लूपासून ते गंभीर मलेरिया किंवा गॅस्ट्रोएन्टेरिटिसपर्यंत असतात. म्हणून पावसाळ्यात आवश्यक सुरक्षा खबरदारी घेणे आणि पावसाळ्यात आरोग्य टिप्सचे पालन करणे अतिशय आवश्यक आहे. त्यासाठी वैयक्तिक स्वच्छता वापरा. वैयक्तिक स्वच्छता राखा. योग्य स्वच्छता ही पावसाळ्यातील सर्वात महत्त्वाची आरोग्य सूचना आहे. पावसाळ्यात निरोगी राहण्यासाठी चांगली वैयक्तिक स्वच्छता पाळणे हे महत्त्वाचे आहे. जेवण बनवण्यापूर्वी, खाण्यापूर्वी नियमितपणे साबण आणि पाण्याने हात धुवा. प्रवास करताना पाण्याअभावी सॅनिटायझर वापरा. दररोज आंघोळ करा. बुरशीजन्य त्वचेचे संक्रमण टाळण्यासाठी कपडे डिटर्जंट, डेटॉल, अँटीसेप्टिक लिक्विडने धुवा आणि ते व्यवस्थित वाळवा. हायड्रेट राहा. पावसाळ्यात उन्हाळ्याच्या कडक उन्हापासून आराम मिळतो, परंतु जास्त आर्द्रतेमुळे जास्त घाम येतो. म्हणून भरपूर फिल्टर केलेले पाणी प्या, जेणेकरून शरीर हायड्रेट राहील आणि विषारी पदार्थ बाहेर पडतील. पाण्याबाबत सावधगिरी बाळगा. पावसाळ्यात पाणी सहज दूषित होते आणि त्यामुळे टायफॉईड, अतिसार इत्यादी जलजन्य आजार होऊ शकतात. जलजन्य आजारांबद्दल अधिक माहिती तुम्हाला मिळेल. या आजारांना प्रतिबंध करण्यासाठी संभाव्य दूषित पदार्थांची शक्यता कमी करण्यासाठी पिण्याचे पाणी योग्यरित्या फिल्टर केलेले आहे की नाही याची खात्री करा. भाज्या, फळे धुण्यासाठी स्वच्छ पाण्याचा वापर करा. दूषित पाण्याने फळे धुणे तुम्हाला आजारी पाडू शकते. प्रवास करताना देखील बाटलीबंद पाणी प्या किंवा स्वतःचे फिल्टर केलेले उकळलेले पाणी हे सोबत ठेवा. ताजे अन्न, पौष्टिक अन्न खा. पावसाळ्यात बॅक्टेरिया, बुरशी, इतर जंतू वाढवण्यासाठी परिपूर्ण परिस्थिती असते. या हंगामात कच्चे, कमी शिजवलेले, शिळे किंवा रस्त्यावरील अन्न टाळणे चांगले. अनेक रस्त्यावरील अन्न विक्रेते अस्वच्छ परिस्थितीत पदार्थ तयार करतात, जे शिळे देखील असू शकतात. या हवामानात शिळे अन्न सहजपणे दूषित होऊ शकते आणि अन्न विषबाधा होऊ शकते. म्हणून स्वच्छतेच्या परिस्थितीत तयार केलेले ताजे शिजवलेले अन्न खाण्यावर लक्ष केंद्रित करा. तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढवा. पावसाळ्यात संसर्ग होण्याचा धोका वाढतो, म्हणून तुमची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करणे आणि संसर्गाविरुद्ध लढणे चांगले. संतुलित पौष्टिक जेवण घ्या आणि प्रोबायोटिक्स, नट आणि बिया, व्हिटॅमिन सी समृद्ध फळे यासारखे रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे पदार्थ खा. सक्रिय आणि तंदुरुस्त राहा. शारीरिक हालचाली रोगप्रतिकारक शक्ती सुधारण्यासाठी आणि व्यक्तीच्या एकूण आरोग्याच्या महत्त्वासाठी आहेत. म्हणून ओले हवामान असूनही व्यायामासाठी नियमित दिनचर्या ठेवा. तुम्ही घरातील व्यायाम करू शकता किंवा घरी योगा करू शकता. घाम शोषून घेणारे हवेशीर, श्वास घेण्यासाठी योग्य असे कपडे घाला. ते तुम्हाला थंड आणि आरामदायी ठेवेल. पावसाळ्यात डासांचे प्रमाण खूप असते आणि ते डेंग्यू, चिकनगुनिया आणि मलेरियासारखे आजार पसरवू शकतात. म्हणूनच डास चावण्यापासून बचाव करण्यासाठी लांब बाह्यांचे कपडे आणि पूर्ण पॅन्ट घाला. तसेच झोपताना मच्छरदाणी वापरा. डासांची पैदास रोखण्यासाठी तुमच्या परिसरात पाणी साचलेले नाही याचीही खात्री करा. अशा प्रकारे पावसाळ्यामध्ये आपण आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. आपले आरोग्य आपल्या हातात, म्हणून आपण नेहमीच तत्पर राहिले पाहिजे. आरोग्याच्या बाबतीत नेहमी तत्पर राहिले पाहिजे. आपल्या आजूबाजूचा परिसर हा स्वच्छ ठेवला पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.